नमस्कार मंडळी मंडळी बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये आत्ता गेल्या नऊ तारखेला चंद्रहारदादा पाटील यांनी बैलगाडी शहर क्षेत्रातील देशातील सर्वात मोठं मैदान पार पडलं. त्या मैदानामध्ये फॉर्च्युनर होती. त्या मैदानानंतर खरं तर बैलगाडी शहर क्षेत्राला एक नवी दिशा मिळाली आणि बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये खूप मोठा बदल झाला आहे. आपण बघतो फॉर्च्युनरच्या मैदानानंतर बरेचसे असे टॉपचेच मैदानं पार पडले. म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये हे दोन अडीच लाखाच्या पुढचंच बक्षीस आपल्याला बघायला मिळतं. म्हणजेच बैलगाडी शहर क्षेत्रातील गाडा मालकांना खरंच सोनेरी दिवस आले का? तर आलेच. फॉर्च्युनरच्या मैदानानंतर बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये मोठ्याल्या रकमेचे मैदानं पार पाडायला लागले आणि फॉर्च्युनरचं मैदान या मैदानाचं कारण ठरलं की मोठ्याल्या रकमेचं मैदानं त्यामुळेच पार पडतात. मंडळी, काही दिवसापूर्वी बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एका मैदानाची चर्चा चालती, ते म्हणजेच ब्रह्मादादा पैलवान कुमटे यांनी त्या मैदानाची घोषणा केली होती की लवकरच प्रथम म्हणजेच फायनलच्या ज्या गाड्या राहील दहा गाड्या, त्यांना प्रत्येकी बैलगाडी मालकाला म्हणजेच दहा बैलगाडी जे काय फायनलला राहील त्यांना प्रत्येक बैलगाडीला एक पिकअप देण्यात येईल. असे दहा बक्षिसं फायनलला आहे. आणि त्यानंतर क्वार्टर फायनलला देखील जे काही क्वार्टर फायनलला पात्र होईल प्रत्येक क्वार्टर फायनल विजेत्याला एक बुलेट राहील. तर त्या मैदानाची तारीख आणि ठिकाण जाहीर झालं, म्हणजेच शनिवार, वार शनिवार सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, मोजे एम I D C मैदान कोरेगाव. मंडळी, पुन्हा बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वात मोठ्या बक्षिसाचं मैदान येणाऱ्या सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला पार पडणार आहे M I D C Koregaon मैदान.